असतो ना तेवढा सरकारला इथे द्यावाच लागतो. त्याच्यामुळे आपल्याला कोणी निधी देणार नाही वगैरे अशी कोणी धमकी दिली ना तर त्यांना सांगा, हा काय तुमच्या बापाच्या घरून आणलेला पैसा नाही, हा आमच्यासारख्या सामान्य नागरिकांनी भरलेला कर आहे आणि या करातनं तुम्ही आम्हाला ह्या सुविधा उपलब्ध करून देणार आहेत, तुमच्या घरातल्या तिजोऱ्या खाली नाही करणार आहे. त्याच्यामुळे हा तुमचा अधिकार आहे, तुम्हाला निधी मिळणारच आहे. तुम्ही एक हाती सत्ता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये द्या, तुमच्या सगळ्या मूलभूत सुविधांची तुम्हाला तुमच्यापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवण्याची ग्वाही आम्ही नक्कीच देतो. इथे बरेचसे आंबेडकरी समाजाच्या पण महिला सगळ्या इथे उपस्थित आहेत. मला तुम्हालाही विनंती करायची, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो की नाही? बरोबर. आपल्याला मतदानाचा अधिकार कोणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, बरोबर. आम्हाला माणूस म्हणण्यावरून जगण्याचा अधिकार दिला तो आमच्या बाबासाहेबांनी. त्यांनी जर तो अधिकार दिला नसता तर आम्हाला आज इथे महिला आणि सुरक्षित वातावरणही मिळालं नसतं. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, ज्या संविधानाने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. ही भारतीय जनता पार्टीची लोक हे संविधानही बदलायला निघाले. तुम्ही बघितलं असेल त्यांच्याच नेत्यांचे वक्तव्य आहेत की तुम्ही आम्हाला जर निवडून दिला तर आम्ही संविधानही बदलून टाकू. मला सांगा, संविधान कशाला बदलायचं यांना? आणि यांना जर संविधान बदलायचं असेल तर अशा लोकांच्या हातात सरकार देऊन काय करता हो? आता तरी विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं दिलं ते तेच जर बदलायला चालले असतील तर तुम्ही आणि मी कसं जगायचं? तुम्ही मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला बघितलं असेल, वोट चोरीमधून निवडून आले तर दादा हे सोपे नाही. यांनी तुमची दिलेली मतं चोरलीत. सगळ्यांनी, आमच्या सारख्यांनी सगळ्यांनी तर तक्रारी केलेल्या आहेत कोर्टात. बोगस वोटिंग केलेलं आहे, बोगस वोटिंग बरोबर सगळं मतदान चोरी केलंय तुम्ही. तुम्ही दिलं असेल चंद्रकांत भाऊंना मतदान, ते गेलं तिकडे. म्हणून आता सुरेखाताई बोलल्या ते लक्षात ठेवायचं, मतदान करताना तुतारी वाजवणारा माणूस या बटन दाबल्यावर एकदा त्या मशीनवर बघायचंय की खरंच तेच येतंय की नाही, नाहीतर यायचं कमळाचं फुल. कारण यांना चोरी करायची सवय लागली. आता आम्ही सुज्ञ झालोय म्हणा, मागच्या सारखी चोरी करू देणार नाही. आणि चोरून तर तुम्ही लोक निवडून आलेत म्हणून तर तुम्ही घाबरलायत ना, म्हणून तर इथे येऊन बसावं लागतंय रोज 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 रोज. नाहीतर कशाला घाबरले असते? खरी मेहनत केलेली असती त्यांना प्रचार करायची गरज पडली नसती ना. एवढ्या मतांनी निवडून येतात तरी पण तुम्ही जर गल्लो गल्ली फिरताय म्हणजे घाबरलात की नाही शमीन दादा? बरोबर. आणि शमीन दादांचं काम त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे गल्लो गल्ली घर आणि घर फिरावे लागतात नेत्यांना. यांच्या विरोधी पक्षातले नेते फार घाबरले. शमीन दादा तुमचं काम फार चांगलं आहे. मी जो आढावा घेतला त्याच्यात घरोघरी गल्लो गल्ली आता चपला घासत फिरतायत, कारण वोट चोरून निवडून आले. मेहनतीने निवडून आले असते तर एवढी मेहनत घ्यायची गरज पडली नसती.
वार्डातून काढून देऊ राहिले त्यांना लोक.